आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. सांगली जिल्ह्यात पार पडलेल्या श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यतीत यंदा थराराची पराकाष्ठा झाली. राज्यभरातून शेकडो बैलगाडा मालक या स्पर्धेत सहभागी झाले होते. या स्पर्धेत हेलिकॉप्टर बैजा, ब्रेक फेल, लखन आणि सर्जा या बैलजोड्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. अखेर या दोन जोड्यांनी फॉर्च्युनर कार जिंकत मैदान गाजवलं. चंद्रहार पाटील यांच्या आयोजनाखाली झालेल्या या स्पर्धेसाठी दोन फॉर्च्युनर, दोन थार, सात ट्रॅक्टर आणि दीडशे दुचाकी अशी बक्षिसं ठेवण्यात आली होती. त्यामुळे महाराष्ट्रभरातील नामांकित बैलगाडा मालक सांगलीत दाखल झाले. या शर्यतीत विशेष चर्चेत राहिली ती हिंगोली जिल्ह्यातील दांडेगाव येथील एका शेतकऱ्याची बैलजोडी लखन आणि सर्जा. हा शेतकरी तब्बल पाचशे किलोमीटरचा प्रवास करून सांगलीत आला होता. सुरुवातीला कोणाचंही लक्ष नसलेल्या या बैलजोडीने अखेरीस सर्वांना मागे टाकत फॉर्च्युनर कार जिंकली. सर्जा बैलाच्या मालकाने आनंदाने सांगितले, सकाळपासून आमच्या बैलाकडे कोणी लक्ष दिलं नाही. सगळं लक्ष मोठ्या नावाजलेल्या बैलांकडे होतं, पण सर्जाने मैदान मारलं आणि आमचं स्वप्न पूर्ण केलं. आता मंत्रालयात जाऊन बक्षीस घ्यायचं ही आमच्यासाठी मोठी अभिमानाची वेळ आहे. या स्पर्धेत बकासूर, मथुर आणि मेहबूब यांसारखे ताकदवान बैल चर्चेत होते, पण सर्जा आणि लखन यांनी वेग आणि ताकदीने सर्वांना मागे टाकलं. सर्जा हा काळा रंगाचा असल्याने प्रेक्षकांनी मजेत म्हटलं, आता त्याला ब्लॅक फॉर्च्युनरच मिळायला हवी. शर्यत तासगाव बोरगाव जवळील कोड्याचा मळा येथे पाचशे एकर मैदानावर पार पडली. या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. हजारो बैलगाड्या आणि लाखो शर्यतप्रेमींच्या उपस्थितीत या स्पर्धेला उत्सवाचं स्वरूप आलं होतं. शर्यत संपताच आयोजक चंद्रहार पाटील यांनी पुढच्या शर्यतीची घोषणा करत सांगितलं, पुढच्या श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यतीत विजेत्याला बीएमडब्ल्यू कार बक्षीस देण्यात येईल.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.